गावाकडून ताज्या कैऱ्या आणल्या होत्या, त्यामुळे कैऱ्यांचं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवण्याचं ठरवलं. आज पहिल्यांदा आंब्याची डाळ बनवली. आधी कैरी ती स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची, कारण की डायरेक्ट झाडावरून तोडलेली असते ना, तिला चीक असतो, त्यामुळे स्वच्छ पाण्यातून धुवून ती छान पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय जे हवं ते करायचं. तर आता ताजी कैरी होती, मस्तपैकी कोवळीच असल्यामुळे मी मधूनच कापून घेतली ती. आता मी आज आंब्याची डाळ बनवणार आहे. ह्याची हरभऱ्याची डाळ मी एक 2-3 तास अगोदर आधीच भिजत घालून ठेवलेली आहे. तर आता हे आंब्याची डाळ बनवायला मी ही कैरी कापून घेते आहे. आता मी ह्याची बिलकुलही सालं काढणार नाही आहे. सालं काढायची काही आवश्यकता पडत नाही आंब्याच्या डाळीला, आता बरेच जण सालं काढतात, पण मी सालं न काढताच आंब्याची डाळ बनवते. पण काय करायचं, आता मधली जी बाट काढली आहे ना, त्याच्या खाली काही वेळेला आहे ना असा कडक भाग असतो, तो काढून घ्यायचा. तर ह्या एका बाजूने होता, दुसऱ्या बाजूने नव्हता तो कडक भाग, तर तो काढून घेतला. नाहीतर मग काय होतं, खाताना आहे ना तर त्याची कचकच लागते त्या कडक भागाची आणि तो असा तोंडात चावला जात नाही. आता मी असे चौकोनी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत kairichi, बारीक बारीक. इथे तुम्ही कैरी किसली ना तरी चालू शकते, पण मी अशी बारीक हे करून घेतले, तुकडे करून घेतले kairichi, कारण की काय होणार आहे, आपल्याला जशी लागेल ना त्याप्रमाणे आपल्याला कैरी वापरायची आहे डाळीमध्ये. त्या जर उरली तर मग त्याच्यामध्ये कसं तिखट मीठ घालून खाता येते. ती किसलेली कैरी मग आपल्याला ती वापरणं जरा अवघड पडतं आणि अंदाज यायला जरा थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी तुकडे करून घेते. तुम्हाला जर का किसलेल्या कैरीने अंदाज येणार असेल ना तर तुम्ही कैरी किसून जरी घेतलीत तरी चालू शकतं. असे मी सगळे तुकडे करून घेतले, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेते. चैत्र महिना म्हटलं ना की आंब्याची डाळ ही ठरलेली असते, प्रत्येकाच्या घरामध्ये आंब्याची डाळ ही होतेच होते आणि खायला अप्रतिम अशी लागते, खूप छान लागते खायला, सगळ्यांनाच आवडते. आता ह्या मी त्या kairichi तुकडे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामधून मी हे वाटून घेणार आहे. वाटून घ्यायचं म्हणजे पूर्णपणे वाटून घ्यायचं नाही, दरदरीत वाटायचं आहे आपल्याला. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना मी जी भिजवलेली डाळ होती, हरभऱ्याची डाळ 2-3 तास अगोदर भिजवून ठेवली होती, ती घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आणि मग हरभऱ्याची डाळ घालून झाल्यानंतर आहे ना ह्याच्यामध्येच मी कैरी पण घालणार आहे. बरेच जण काय करतात, हरभऱ्याची डाळ वाटून घेतात आणि मग कैरी आहे ना ती किसून वरती घालतात, पण ती मिळून येत नाही. त्यामुळे मी काय करते, हरभऱ्याची डाळ आहे ना त्याच्यावरतीच आपल्याला आता अंदाज घ्यायचा, आपली कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे कैरी कमी जास्त करायची आहे डाळीमध्ये आणि अंदाजाने कैरी घालून घ्यायची. आणि 2 ते 3 मी मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे बारीक मिरच्या आहेत ज्या मध्ये मध्ये कट करून घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर ह्याला झाकण लावून आपल्याला बारीक करून घ्यायचे.
बारीक करताना लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये एकही चमचाभर सुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाहीये, दरदरीतच वाटायचंय. मग काय होतं, मिक्सर काही वेळेला आपला नाही बारीक वाटलं जात नाही, त्या काय करायचं, बंद चालू बंद चालू करून बारीक करायचं, पण पाणी बिलकुलही नाही घालायचं ह्याच्यामध्ये. आणि थोडीशी डाळ राहिली ना तरी चालते, ती डाळ खूप सुंदर लागते बरं का, म्हणजे एकदमच त्याचा चौथा नाही करायचा आपल्याला. हे बघा, मी अशी ही दरदरीत वाटून घेतलेली ना, अशीच ही डाळ वाटून घ्यायची. आता मी छोट्या भांड्यामध्ये करतेय, त्यामुळे काय आहे ना, मला दोनदा करावं लागते. आता डाळ आहे जरा बऱ्यापैकी अजून, पूर्ण मला कैरी काय लागली नाही, साधारण पाऊण कैरी लागली, म्हणजे अर्धी पूर्ण घेतली आणि दुसरी जी कैरी होती ना त्यातली थोडीशी उरली, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून खाऊन घेतलं. पण आता हे दुसऱ्या वेळेला थोडी कमी डाळ राहिली होती, ती ही डाळ आणि त्याच्यावरती थोडीशी पुन्हा कैरी टाकून पुन्हा मी याच्यावरती मिरची घालून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा वाटून घेतलं. कैरी आपल्या अंदाजाप्रमाणे हे करायची आणि जास्त मिरची टाकायची नाही, नाहीतर उगीचच झणझणीत होईल, फार जास्त मिरची टाकायची नाही. आणि पुन्हा बंद चालू बंद चालू करून मी हे वाटून घेतलं आहे. बघा तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये मी थोडंसंसुद्धा पाणी न घालता व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये कैरीचे कण राहिले किंवा हरभऱ्याची डाळ जरी थोडीफार राहिली ना तरी चालते, खूप छान लागते बरं का. आता हे झाल्यानंतर आहे ना, ह्याच्यामध्ये आता आपल्याला फोडणी घालायची आहे, पण त्याच्या आधी मीठ घालायचं आहे. मी ह्याच्यामध्ये आपल्या मिक्सरमध्ये मीठ घातलेलं नाही, कारण की दोनदा ते होणार होतं, बारीक करायला लागणार होतं, त्यामुळे ते मिठाचं प्रमाण कमी जास्त वेगळं नको व्हायला, म्हणून मी ठरवलं ते पूर्ण बारीक केल्यानंतरच मीठ घालायचं. तर इथे मीठ घालून आधी व्यवस्थित सगळं हलवून घेते. आता कसं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही बघा कैरी एकदम व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता ह्याच्यावरती जर मी का किसून जर का कैरी घातली असती ना तर ती व्यवस्थित मिक्स नसती झाली, म्हणजे डाळ वेगळी वाटली असती आणि कैरी अशी वेगळी वाटली असती. म्हणजे बरेच जण करतात त्याप्रमाणे, पण तुम्ही जर मिक्सरमधून केलं ना तर कैरी आणि डाळ प्रॉपर मिक्स होते, म्हणून कैरीसुद्धा कायम मिक्सरमधूनच काढून घ्यायची. आता तुम्ही जर का कुटून घेत असाल ना तर कुटून पण तुम्ही मिक्सरमधून हे कुटून पण घेताना कैरी आणि डाळ एकत्र कुटून घ्या, छान डाळ तयार होते. आता मी फोडणीसाठी तेल घेते. ह्याच्यामध्ये तेल घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा भरून मी मोहरी घालणार आहे. मोहरी घालून झाली की मग ह्याच्यामध्ये आधी मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली ना की मग नंतर ह्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घातली आहे मी आणि अर्धा चमचा इथे हिंग घातलेला आहे. ह्याच्यामध्ये बाकी काहीच घालायचं नाही. ही फोडणी डायरेक्ट आपण जी कैरी वाटून घेतलेली आहे ना त्याच्यामध्येच, त्या डाळीमध्येच ही घालून घ्यायचं. झाली kairichi डाळ तयार. आता निदान एक 5 मिनटं तरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं व्यवस्थित हलवलं ना की मग kairichi डाळ तयार. चैत्रगौरीच्या हळदी कुंकवालाही प्रत्येक ठिकाणी kairichi डाळ अशी मिळते. लहानपणी आई जायची ना हळदी कुंकवाला, तेव्हा मी पण आईच्या बरोबर जायचे. खास या कैरीच्या डाळीसाठी जायचे, कारण की सगळीकडे खायला मिळते आणि मज्जा येते त्यामुळे. तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी फार मोलाची ठरते. आणि तुम्हाला recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फ्रेंड्सनाही तुम्ही शेअर करू शकता.
भेटूया पुढच्या recipe मध्ये, तोपर्यंत बाय.